नमस्कार, माझ्या किचन या चॅनलवरती आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आता बाजारात कैऱ्या यायला लागलेले आहेत आणि आपण याआधी पण व्हिडिओवरती भरपूर असे कैरीचे पदार्थ केलेले आहेत. कैरीचा ठेचा केलेला आहे, कैरीची कोशिंबीर, थालीपीठ केलेलं आहे, चटपटीत अशी चटणी पण केलेली आहे. तर आज पण अजून एक कैरीचा आपण एक पदार्थ करणार आहे. चला तर मग आपण सुरुवात करूया.
इथे आपण खोबरी कैरी घेतलेली, जास्त आंबट नाही आहे. तुम्हाला थोडीशी कमी आंबट वाप वापरायची असली तर ती पण वापरू शकता. तर आपण याची याची साल काढून घेऊया आणि खिसून घेऊया खिसणीवरती. आता आपल्याला खिसलेली कैरी आहे, ज्या भांड्यात आपण करणार आहे तेच भांडं घेतले. आता मी कढई घेतलेली आहे, तर त्याच्यात आपण चवीनुसार थोडंसं मीठ टाकूया. सैंधव मीठ घेतलेलं आहे, तुम्ही साधं पण वापरू शकता. आणि थोडीशी दोन चिमूट आपण हळद घेतलेली आहे आणि एक वाटी साखर. तुम्हाला जेवढं गोड पाहिजे तेवढं तुम्ही साखर घेऊ शकता. गूळ पण वापरू शकता किंवा गूळ साखर दोन्ही निम्मं निम्मं वापरू शकता. तर आता आपण हे मिक्स करून असंच आपण पंधरा ते वीस मिनटं झाकून ठेवणार आहोत. तर बघू शकता साखरेमुळे किती पाणी सुटले ते आणि आपली कैरी पण याच्यात चांगली मुरली गेलेली आहे. तर आता आपण याचा एक तारी पाक करेपर्यंत शिजवून घेऊया. तर मध्यम गॅसवरती आपण आता हे शिजवून घेऊया. तर आता हे झालेलं आहे आपलं, बघू शकता तुम्ही घट्ट झालं आहे थोडं आणि एकदम चिकट, जास्त चिकट झालेलं आहे. एक तारीख पाकेच्या इथपर्यंत गेलेला आहे, बघू शकता तुम्ही. तर आता आपण याला थंड करून घेऊया आणि पुढची कृती करूया. तर असा जर ठेवला तर गुळांबा तयार झालेला आहे आपला. आता ह्याच्यात आपण थोडं अजून साहित्य टाकणार आहोत, काय टाकायचं ते, आणि म्हणजे गुजराती छुंदा तयार होईल. तर आता आपण हे थंड करून घेऊया. आता आपलं हे थंड झालेलं आहे. तर याच्यात आपण थोडीशी दालचिनी घेतली, चार लवंग घेतलेत आणि चार मिरे घेतलेत. तर आता याच्यात आपण टाकूया हे थोडंसं अर्धा चमचा जिरे आणि थोडंसं अर्धा चमचा आपण लाल तिखट घेतलेलं आहे. तर आता हे मिक्स करूया आपण. छानपैकी आपल्याला चपातीबरोबर किंवा तोंडी लावण्यासाठी कैरीचा छुंदा तयार झालेला आहे. तर आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. छानपैकी आपला छुंदा तयार झाला आहे, तुम्ही बघू शकता मस्त एकदम. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की कसा झाला आहे तो. Thank you.